आई, एवढं बेसन काय घेतलंयस तू?
हा, ह्याचे ना लाडू करणार आहेत बाळा आपण आता.
बेसनचे लाडू.
बेसनचे लाडू म्हणजे बेसनचे शेव पाडून लाडू करणार आहे आपण.
अच्छा अच्छा.
आपण 4 किलो पीठ दळून आणलं होतं, तर त्यातलं आपण निम्म्याचं करू आणि निम्मं ठेवून टाकू पीठ, कारण 4 किलोचं एकदाच नको करायला. पीठ चाळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घ्यायचं आपण ह्याला. एकदाच नाही टाकायचं पाणी, एकदाच पाणी टाकलं तर पातळ होऊन जाईल. आपल्याला पातळ नाही करायचं पीठ. ह्याच्यात आहे ना मीठ वगैरे काय नसतं टाकायचं, हे पीठ असंच भिजवून घ्यायचं असतं. हे असं पीठ शेव पाडायला करावं लागतं नाही का. आता ह्याला चांगलं 15-20 मिनटं आपण असंच भिजत ठेवूया, म्हणजे मस्त भिजल हे पीठ. असंच झाकून चांगलं 1 तास पीठ भिजले आपलं मस्त. ह्याच्यात गाठ नाही, काय नाही, काय नाही, गाठी होऊ द्यायच्या नाहीत मेन मुद्दा ह्या पिठात. असं मळून घ्यायचं हे पीठ, म्हणजे पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही मळायचं. आता आहे ना आपण शेव पाडायला तेल तापत ठेवलंय, तर त्याच्यात आहे ना आपण एक 4-5 चमचे तुपाचं टाकून घेऊयात, कारण तुपामुळे आहे ना मऊसूद लाडू होतात नाही का, असे कडक शेव होत नाही, मऊ होती. ही आहे ना ही पाळी ह्याच्यात आपण बसवून घेऊया शेवाची. आहे ना जास्त कडक नाही होऊन द्यायची.
हम्म, हम्म.
ही अशी अशी शेव तळून घ्यायची मऊ, नाही का, कडक होऊ द्यायची नाही अजिबात. ह्याच्यात आहे ना थोडंसं पाणी मिसळून नाही का थोडंसं असं असं पातळ केलं, जरा घट्ट होतं ना मागाशी, जरा पातळ केलं थोडंसं मी. हे पिळून झालं ना आपलं, 2 मिनटं असं खालीवरी करायचं ह्याच्यात.
रोज फोन मला.
ही शेवटची आपली शेव आता झाली आपली शेव पाडून. खूप सांभाळून करायचं हे असं करताना, तेलाची खूप भीती असते.
कोणाचा?
अशी बारीक करून घ्यायची शेव मस्त चुरून, नाही का. लय बी बारीक नाही, अशी दिसली पाहिजे एक एक पण नाही का, दाताखाली आली पाहिजे खाताना व्यवस्थित. आता आहे ना आपण पाक करून घेऊया. आपण 1 किलोचा डबा आहे मापाने नाही का, 1 किलो बसते ह्याच्यात आणि. तर हा आपण पाक आहे ना 1.5 किलो साखरेचा करूयात, कारण 2 किलोचा लाडू करतोय ना आपण, तर 2 किलोचं नको, निम्मच करायचं. थोडंसं घेते वर मी. आणि एवढं वर घेते. ही साखर भिजल एवढंच पाणी घेऊयात आपण पाकासाठी.
बरोबर झालं. आता आपण पाक करायला ठेवू. ना लाडू करायचं, शेव पाडून चुरायचं काय अवघड नाही. अवघड फक्त पाक व्यवस्थित जमला पाहिजे लाडूला, म्हणजे मस्त होतात लाडू. ना ही गोळी तयार होते. अजून आपल्या गोळी नाही तयार झालेली अजून. एक 2 मिनटं थांबवूयात आपण, नाही का? हां, तयार झालं आहे आता. आपण याला जास्त वेळ नको घ्यायला, पूर्णपणे असं नाही का साखर होऊन जाईल मग नंतर त्याच्यात. त्याच्यात आहे ना ही विलायची पावडर करून टाकलेली टाकूयात आपण ह्याच्यात. आणि ह्याच्यात आहे ना हे कलिंगडचं बी आणि थोडेसे बदाम टाकलेले आहेत मी, तर हे ह्याच्यात मी टाकून घेते असं नाही का. ते नाही आपला ते पाक झालेला आपण टाकून घेऊया त्याच्यात. आधी थोडंसं टाकूयात आपण आणि नंतर बाकीचं टाकूयात लागल्यावर, कारण सगळं एकदम नको टाकायला. पाक जास्त नाही, अजून थोडंसं आपण टाकून घेऊयात पाक, म्हणजे सगळं असं एक जीव करून घ्यायचा. खूप गरम आहे, भाजते खूप. दाखव. हे असे आपले शेव पाडून लाडू बनवायचे.